नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या श्री जानाई देवी यात्रा व रामनवमी उत्सव निमित्त भोर येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान संपन्न होत आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय एक लाख रुपये, तसेच पुढील पारितोषिक देखील खूप चांगलं असं पारितोषिक आहे या मैदानाला. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो शंभर टक्के आपल्याला दिसतील. तसेच बैलगाडी क्षेत्रामध्ये बॉस म्हणून ज्याची ओळख असा निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा sundar boss देखील मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी शंभर टक्के सज्ज झाला आहे. आणि sundar boss येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची, तर कोणासोबत दिसू शकतो ते आता व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. उद्याच्या मैदानात एका टॉप पायऱ्यातच येणार आहे सुंदर, तर कोण आहे सुंदरचा पायरा? तर मित्रांनो उद्या अमित पाटील सुपणे यांची टिटवी, टिटवीसोबत आपल्याला उद्या शंभर टक्के sundar boss पलताना दिसेल. sundar boss आणि टिटवी या गाडीला जबरदस्त असा स्पीड लागेल. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.